पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, त्या महूच्या मातीत, एका उन्हाळ्या रातीत, त्या महूच्या मातीत, एका उन्हाळ्या रातीत. पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, महूच्या मातीत, एका उन्हाळ्या रातीत, त्या महूच्या मातीत, एका उन्हाळ्या रातीत. घडलं नवल धरणीवर साऱ्या जगानं पाहिलं, घडलं नवल धरणीवर साऱ्या जगानं पाहिलं. ज्ञान देणारा जन्माला एका अडाणी जातीत, ज्ञान देणारा जन्मला एका अडाणी जातीत. पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत, त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. एका वाटून आलेला भीमाबाईनं पाहिला, एका वाटून आलेला भीमाबाईनं पाहिला. लाख साऱ्यांचा प्रकाश तिच्या दिव्याच्या वातीत, लाख साऱ्यांचा प्रकाश तिच्या दिव्याच्या वातीत. पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत, त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. मन मेलेल्या वस्तीत माझ्या भीमाच्या जन्मान, मन मेलेल्या वस्तीत माझ्या भीमाच्या जन्मान. आलं वाघाचं अवसान आलं वाघाचं अवसान एका एकाच्या छातीत. आलं वाघाचं अवसान एका एकाच्या छातीत. पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत. पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. ज्ञानबुद्धाचं धम्माचं दिलं जगाला सुख. ज्ञानबुद्धाच्या धम्माचं दिलं जगाला सुख. विण्या भीमरायाचा प्रताप गातो उभ्या हयातीत. विण्या भीमरायाचा प्रताप गातो उभ्या हयातीत. पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत. पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. पिकले ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. त्या महूच्या मातीत एका उन्हाळ्या रातीत. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे.